ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सोलापूर येथे बंडखोर झांजवता वादळ महाकवी 1972 दलित पॅन्थरचे संस्थापक पद्मश्री नामदेवदादा ढसाळ यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्ताने सर्व महापुरुषांना व शहीद सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे बाबा व संतोष देशमुख यांच्या फोटो प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच पुरस्कार वितरण समारंभ व अभिवादन सभा मोठ्या संख्येने संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब पडवळ व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी व महिला आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन कार्यक्रम पार पडला. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. पॅन्थर माननीय अर्जुन शिंगे, कार्याध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र दलित पॅन्थर. मोबाईल नंबर 9766851149.
महिला आघाडी राधिका शरणागत, तसेच आमच्या मॅडम बी आलेल्या आहेत, तसेच आमच्या डॉक्टर प्रणाली मॅडम गडचिरोलीहून आलेल्या आहेत. माझ्या ज्यांनी मला नाना मदत केली या ठिकाणी उतरायला, नानाची माझी तर जोरात मैत्री, दादा शिंदे नाना एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढे आम्हाला नानाच नेणार आणि नानानेच आमचं काम करून द्यायचं. काय मी सांगा म्हणणार, नानांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा बंधूंनो, स्पष्टपणाने सांगतो. दादा शिंदे माझा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, त्याच्याबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आमचा गजभार सर आहे आणि गजभार सरांनी आम्ही पूर्ण पश्चिम महाराष्ट्राची आमची टीम, आमचे तुम्हाला सांगतो कटारिया सर असतील, इनामदार सर असतील, आमचे पाटील सर असतील आणि आमचे गायकवाड सर असतील. बंधूंनो, सुशिक्षित पॅन्थर माझे झालेले आहेत. रस्त्यावरची जर लढाई लढायची असेल ना तर आता आम्हाला काही गरज नाही. म्हणून मी प्रथम छत्रपती शिवाजी राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, माता रमाई, माता जिजाई, लोहजी वस्ताद साळवे यांना त्रिवार अभिवादन करून ज्या महामानवाची आज या ठिकाणी आपण 11वी स्मृती दिन साजरा करत आहोत, तो अंगारका की ज्या नामदेव ढसाळांचं नाव जरी घेतलं तर या महाराष्ट्रामध्ये थरकाप आणि अंगावरती काटा आणणार म्हणजे नामदेव पद्मश्री नामदेव ढसाळ, त्यांना त्रिवार अभिवादन करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. जास्त काय वेळ घेणार नाही, कारण तुम्ही खूप लांबून आलेला आहात, महाराष्ट्रात लोक आलेले आहेत. मी बंधूंनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना मी बोललो, राष्ट्रीय अध्यक्षांना, बाळासाहेब, गेले महिन्यापासून आमच्या आम्ही घरी गेलोच नाही. विदर्भ मराठवाडा पिंजून काढला आणि पिंजून काढत असताना माहितीसाठी सांगतो बंधूंनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. आताच माझे दादा बोलले, खूप अन्याय अत्याचार चालू आहे आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रत्येक जण म्हणतोय की आता पॅन्थरची गरज आहे, आता पॅन्थरची गरज आहे. मला एवढं वाईट वाटतंय, पॅन्थरची गरज म्हणता मग तुम्ही संघटित का होत नाही? अरे, माझ्या संतोष देशमुख वरती काय अन्याय अत्याचार का झाला? त्या संतोष देशमुखची अवस्था काय झाली? त्याच्या डोळ्याला जाळलं. बंधूंनो, त्याला पाणी मागितलं तर काय दिलं? बंधूंनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. मी नानासाहेबांना विनंती करणार आहे, नानासाहेब, तुम्ही सत्तेतली माणसं आहात, आमचा निरोप तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा. मी त्या फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती, आज त्यांचं खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी मला वाटतंय त्या गुन्हेगाराला पकडलंय, ठीक आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल केलाय, हे सुद्धा मला सांगायची गरज आहे. आणि त्याच पद्धतीनं आणखी काय काय होईल आम्हाला त्याशी काय घेणं देणं नाही. आम्ही शोध घेतोय आणि शोध घेत असताना बंधूंनो, आमच्या समाजामध्ये परभणीमध्ये मला सांगा, परभणीमध्ये परिस्थिती, आम्ही काय काम वाईट केलं? भगवान पवार नावाच्या व्यक्तीनं काही नाही, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय व्यवस्था ज्या ठिकाणी आणि त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या तिथं जाऊन त्यांनी पोटभर जेवला, तो 60 एकराचा मालक, त्या मनुवाद्याचं नाव आहे भगवान पवार. आणि त्या भगवान पवारांनी काय केलं तर काय त्याच्या डोक्यात आलं आणि संविधानाची मोडतोड केली. आणि मोडतोड करून त्यांनी काय केलं, त्याच ठिकाणी परिस्थिती एवढी गंभीर झाली, दंगल पेटली. मग आमच्या जर बाबासाहेबाच्या अस्मितेला, आमच्या संविधानाला त्यांनी जर हात घातला तर माझा भीम सैनिक तिथं येऊन उठून त्याच्या नरडून सुद्धा पाय तयारी केली होती. परंतु माझ्या भीम सैनिकांनी सांगितलं, आम्हाला हे करायचं नाही. त्याला पकडून पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आणि ताब्यात दिल्यानंतर आम्ही आमची मोर्चा काढला आणि मोर्चा काढल्यानंतर आमचा सोमनाथ सूर्यवंशी फक्त अर्ज लिहित होता आणि अर्ज लिहित असताना त्यांनी काय केलं, व्हिडिओ कॅमेरा काढत होता. पण या मनुवादीच्या विचाराच्या अवलादीनं, त्या नालायकांनी त्या सूर्यवंशीला कोम्बिंग ऑपरेशन करून जिवंत मारलं. म्हणून जाहीर निषेध करतो दलित पॅंथरचा महाराष्ट्र अध्यक्ष नात्याने स्पष्टपणाने सांगतो, या महाराष्ट्रामध्ये नामदेव ढसाळाच्या खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचा असेल तर अशा मनोवाद्याला लाथाडल्याशिवाय आता सोडायचं नाही. त्याच पद्धतीने आमचा सोमनाथ घोरपाड, या सोमनाथ घोरपाडची परिस्थिती काय झाली तुम्हाला सांगतो. आमचे जे विजय बाबा वाकोळे साहेब यांची अवस्था काय झाली, तो खरा पॅन्थर होता बंधूंनो. त्या पॅन्थरची सुद्धा परिस्थिती मी स्वतः घरी जाऊन आलो, सूर्यवंशीच्या सुद्धा घरी जाऊन आलो. आज त्याच आमच्या बचेऱ्या बाई ते दबावानी माणूस मिळाला आणि ह्यांनी काय केलं, आम्ही कुठल्याही पद्धतीनं कुठेही हात लावला नव्हता, आम्ही कोणाच्या विरोधात जात नव्हतो. आमची अस्मिता फक्त बाबासाहेब, आमची अस्मिता फक्त आमचं संविधान, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय व्यवस्था. ह्याच्यासाठी आम्ही मेलेली माणसं आहोत, आम्ही त्याच्यासाठी मरायला तयार आहोत. आम्हाला कुणाचा बंगला नको, आम्हाला कुणाची गाडी नको, आम्हाला कुणाचं काही नको, फक्त आमचं बाबासाहेबांचं संविधान, निळा झेंडा आणि आमचा बाबासाहेब, ह्यासाठी आमची मरायची तयारी. आणि त्यासाठी आमचा नामदेव ढसाळ तयार झालेला होता. आणि तेच पिल्लावर आज आम्ही आहोत. आमचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, आमचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाव तिथं शाखा, वार्ड तिथं बोर्ड सुरू आहे. आमचा शोध खूप गंभीर आहे. बंधून यमाची, बंधून बुलेटची कुठल्याही पद्धतीनं जाहिरात केली जात नाही, पण आम्ही तसंच आहे. आरपीआय असू द्या, वंचित असू द्या, मला कुणालाही ज्या ज्या हातामध्ये निळा झेंडा आहे, ज्या ज्या हातामध्ये दांडा आहे, ज्या ज्या हातामध्ये त्याला आम्ही नावं ठेवणार नाही. तो सुद्धा बंडखोर आहे, त्या बंडखोराला सुद्धा माझा सलाम आहे. परंतु मला स्पष्टपणाने सांगायचंय की जर आमच्यावरती ऑपरेशन कोम्बिंग करत असतील आणि आम्हाला जर अन्यायाला वाचा फोडू देत नसतील आणि आम्हाला आमचं ऑपरेशन कोम्बिंग कुणाचं केलं जातं आणि का केलं जातं?
अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा दादा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. दुःख जिथून निर्माण होतं त्या दुःखाची कारणे शोध ती नाहीशी सांगणे तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव तथागत महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय आणि ज्यांचं बोट धरून आम्ही या चळवळीमध्ये आलो ते आमचे दिवंगत नेते पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज सोलापूर शहरी हा अभिवादनाचा कार्यक्रम होतोय. खरं तर हा कार्यक्रम मुंबईला होणार होता, परंतु मुंबईला कार्यक्रम होऊ शकला नाही. 2 दिवसात मी डॉक्टर साहेबांना विनंती केली की बाबा डॉक्टर साहेब, मुंबईत कार्यक्रम होत नाही, आपल्याला ग्रामीण भागात कार्यक्रम झाला पाहिजे. आणि डॉक्टर साहेब, आदरणीय शिंदे साहेब, गजबार सर आणि त्यांची पूर्ण टीम कामाला लागून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला.
त्याबद्दल सर्वप्रथम त्या मंडळीचा मी आभार व्यक्त करतो एक अध्यक्ष या नात्याने. बंधूंनो, पद्मश्री नामदेव ढसाळ हे 2014 रोजी आपल्यातून निघून गेले, परंतु क्रांतिकारक विचारवंत कधी मरत नसतो. त्यांचे विचार नेहमी आपल्याला प्रेरणादायी ठरतात आणि आपल्याला पुढच्या पिढीला एक मार्गदर्शक राहिलेलं असतं. पद्मश्री नामदेव ढसाळ एका खेड्यामध्ये राहणारा व्यक्ती, जेव्हा गावगाड्यातल्या ज्या एवढ्या काही कृती असतील ज्वार मायबापापासून त्या सगळ्या त्यांनी भोगल्या. जेव्हा शहरामध्ये आल्यानंतर आता सरोदे सरांनी सांगितलं की RPIची पडझड झाल्यानंतर या समाजाला कोणी वाली नव्हतं आणि या समाजाला कोणतरी वाली राहिलं पाहिजे, म्हणून पद्मश्री नामदेव ढसाळ, जवी पवार, लतीफ खाटीक आणि त्यांचे सहकारी सर राजाभाऊ ढाले 6 महिने लेट आहेत पॅन्थरमध्ये. या मंडळीने एक विचार करून अमेरिकेची जी ब्लॅक पॅन्थर आहे त्या धर्तीवरती या देशामध्ये सुद्धा गोरगरिबांवरती अन्याय अन्याय अत्याचार होतोय, त्याला वाचा फोडण्यासाठी एक जी संघटना असावी, तिचं नाव दिलं दलित पॅन्थर. आणि दलित पॅन्थरचा जन्म 9 जुलै 1972चा. बंधूंनो, आज बऱ्याच वक्त्यांनी जाती धर्मावरती आपली चर्चा केलेली आहे. दलित या शब्दाची व्याख्या पद्मश्री नामदेव ढसाळ यांनी अशी सांगितलेली आहे की जो व्यक्ती शोषित, पीडित, म्हणजे जो सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, सगळ्या दृष्ट्या जो वंचित असेल तो दलित. जिथं जाती धर्माचा काही लवलेश नाही, जो जो पीडित आहे त्याला मदत करणं, त्याला सहकार्य करणं हे दलित पॅन्थरचं काम राहील. आणि यानुसार दलित पॅन्थरनी कामाला सुरुवात केली. या ठिकाणी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या बऱ्याच कामाच्या या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. परंतु नामदेव ढसाळ एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, एक चौकस व्यक्तिमत्व होतं की त्यांनी कुणाची पर्वा केली नाही. समाज काय म्हणल, लोक काय म्हणल, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, असं कधीच काही केलं नाही. कारण जो निर्णय घेणारा नेता असतो तो समाजाची काळजी करत नाही आणि जो समाजाच्या व्यथा समजतो, समाजाचे दुःख समजतो, त्याच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता होती, ते होते नामदेव ढसाळ. प्रसंगी जेव्हा जेव्हा निर्णय झाले, लोकांना ते ऍक्सेप्ट नाही झाले. आता तुम्हाला कालचाच निर्णय सांगतो, आता या ठिकाणी जो उल्लेख झाला शिवसेना, त्या काळी दलित पॅन्थर, आज या ठिकाणी जाधव साहेब, भागवत जाधव सुद्धा उल्लेख झाला. 10 तारखेला त्यांची पुण्यतिथी झाली सर. भागवत जाधव हा पहिला शहीद, दलित पॅन्थरचा पहिला शहीद भागवत जाधव, त्यांची पुण्यतिथी 10 तारखेला झालेली. काल नामविस्तार दिन होता.
म्हणजे सगळ्या त्या घटना आहेत. तर शिवसेना आणि दलित पॅंथर हे विळ्या भोपळ्याचं नातं होतं, यांच्यामध्ये कधीच हे नव्हतं. जी 72-74 जी दंगल झाली ती शिवसेना आणि दलित पॅंथर मध्ये झाली. त्याचा पहिला बळी ठरला भागवत जाधव. पण तेही असताना समाज टोटल दलित समाज हा पॅंथर समाज हा पुरा शिवसेनेच्या विरोध असताना पद्मश्री नामदेव ढसाळ यांनी शिवसेनेबरोबर दोस्ती केली. तर का केली? तर पद्मश्री नामदेव ढसाळने पाहिलं की जेव्हा भांडणं होतात, मारामारी होतात, शिवसेनेकडून येणारा जो माणूस असतो शिवसैनिक, तो जेव्हा अंगावरती येतो त्याची जात पाहिली तो ओबीसी असतो, इतर मागासवर्गीयातला माणूस असतो आणि आमच्याकडचा आता दलित असतो. अरे आपण तर भाऊ भाऊ आहोत आणि आपणच एकमेकाबद्दल लढतोय. जे मूळ लोक आहेत ज्यांना आपण आता मनुवादी म्हणतो किंवा ब्राह्मण समाज म्हणतो, तो कधी मारामारीला येत नाही. मग आपण आपसापसातच भांडतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी मिटलं पाहिजे. म्हणून पद्मश्री नामदेव ढसाळ यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या दोस्ती केली. त्याच्यामुळे काय झालं, गावगाड्यामध्ये तुटणाऱ्या मूर्ती, फुटणारे मंदिर, जो जातीवाद होता तो बऱ्यापैकी कमी झाला. याचं श्रेय पद्मश्री नामदेव ढसाळांना आहे. आज सुद्धा प्रगतीचा विषय आला की आज शिक्षणाचा विषय त्या ठिकाणी झाला. जो शिकणार, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिणार तर गुरगुरणारच, हे बाबासाहेब सांगून गेलेले आहेत. आणि पद्मश्री नामदेव ढसाळ सुद्धा त्यांनी सांगितलं की शिकलंच पाहिजे, शिकलंच पाहिजे, प्रगती झालीच पाहिजे. परंतु सर प्रगती जेव्हा वेळ येते, प्रगती मागासवर्गीय माणूस, गरीब माणूस कुठेतरी प्रगतीच्या मार्गाला लागला लागला कुठेतरी अपशकुन घडतच, कुठेतरी पुतळाच फुटतो, कुठेतरी विटंबनाच होते, जेणेकरून पुन्हा एकदा वादळाला ठिणगी फुटते आणि तो जो प्रगतीचा मार्ग आहे तो फुटतो आणि आमचा माणूस जिंदाबाद मुर्दाबाद करत पुरा झेंडा घेऊन रस्त्यावर उतरतो. काय होतं, मुलांचे लाईफ खराब व्हायला लागलेले आहेत, केसेस पडतात, हत्या होतात. याला जबाबदार कोण? याला जबाबदार जात धर्म नाही, याला जबाबदार जी प्रवृत्ती आहे. नानांनी सांगितलं ही प्रवृत्ती आहे, म्हणून ह्या प्रवृत्ती थांबल्या पाहिजेत. माणसाच्या विचारात विकास झाला पाहिजे. आणि पद्मश्री नामदेव ढसाळचं म्हणणं हेच होतं की कुठल्या परिस्थितीमध्ये ह्या समाजावरती जो परिवर्तन झालं पाहिजे, विचारात परिवर्तन झालं पाहिजे. गर्व से कहो काय होत नाही, गर्व से करो हम इंसान आहे, हा माणूस आहे, तरच आपली या ठिकाणी जे अन्याय अत्याचार थांबणार आहे.
Maharashtra Police News 24 साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.